तर मित्रांनो आता घराच्या बाहेर आहे, मस्त आहे की अभ्यंग स्नान वगैरे झालेलं आहे, मस्त की मोती साबणाने. आणि माझ्या डोक्यावर आता हे दिसत असेल तुम्हाला आपल्या. तर मित्रांनो फराळ आलेला आहे समोर. मी माझ्या आवडत्याच गोष्टी घेतल्यात, बोरं, शंकरपाळ्या आणि चकली, तर आणि करंजी पण. फुटली. तर मित्रांनो आम्ही आलेलो आता खडपात आणि इथं काढतायत, तुम्हाला दाखवतो आमचा. हे बघा मोठ्या, आपण नंतर बघू जेव्हा सगळे जमा करतो. ए बाय हा. नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे diwali, सगळ्यांना माझ्याकडून happy diwali. तर मी आता उठलोय आणि आता वाजलेत आठ. ॲक्च्युली कसं झालं, सकाळी यायला उशीर झाला, आम्ही बाहेर फिरत होतो, रात्री तीन वाजता घरी आलो आहे. आता मी उठलो आहे जस्ट, आणि आता उठून आता आंघोळ वगैरे करूया, अभ्यंग स्नान, आणि मग जाऊया बघूया कोण बाहेर पोरं आहेत काय. तर आणि मी आज त्याच्यात एक गोष्ट आहे की आज मी माझ्या बहिणीला तुम्हाला भेटवणार आहे, कारण म्हणजे माझी बहीण म्हणजे सख्खी नाही, पण सख्यापेक्षा कमीही नाही, कारण माझी जी ब बाजू शेजारच्या काकी आहेत त्यांच्या मुली, आज त्या सयू म्हणजे सहेली माईन ती आली सयू, आणि बाकी तिघे दोघीजणी मुंबईत आहेत अजून, आणि बारकी आपले वेदू वगैरे तुम्हाला माहीतच असेल. तर वेदू, वेदिका आणि ऋतुजा ते माहीतच असेल तुम्हाला, आणि बाकी सयू आले आज, आणि त्या दोघीजणी मुंबईतच आहेत, करीना आणि अस्मिता. तर मी आज सयूला भेटवणार आहे तुमच्यासोबत, तुम्हाला दाखवणार आहे की कोण आहे आणि काय आहे ते. तर ती पण माझी बहीणच आहे, पण ती सख्या बहिणी चुलत आहे, म्हणजे शेजारची आहे, तरी पण ती मला सख्या बहिणीपेक्षा वरचीच आहे. तर चला आता मी आंघोळ वगैरे करतो, अभ्यंग स्नान, आता जस्ट उठलोय, आणि मग निघूया बाहेर, बघूया कोण पोरं आहेत काय, किल्ले बघूया आपण झालेली, एक वरती एक इथे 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 एक आहे आणि खाली एक आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो उठणं लावलेलं आहे, दिसत असेल, तर उठणं वगैरे लावलेलं आहे हाताला वगैरे. आणि आता मी जातो आंघोळीला, तर पहिलं स्नान घ्यायला जाऊया आता. उठणं वगैरे लावलं, केसा बिसाला आहे, तर आता आंघोळीला जाऊया आणि मग आंघोळ करून आल्यावर भेटतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे झालेले आहे मस्त की जस्ट, आणि नंतर मग आता झालेले आता दिवाबत्ती करूया आणि मग फराळ खाऊया आणि मग जाऊया बाहेर फिरायला. तर चला मी आता आंघोळ वगैरे करून आलोय आणि आता जागेच दिवाबत्ती करूया. दिवाबत्ती झाल्यावर मग आपण हे करूया. तर चला फराळ खाऊया आणि बाहेर जाऊया. चला आता घराच्या बाहेर आहे, मस्त आहे की अभ्यंग स्नान वगैरे झालेलं आहे, मस्त आहे की मोती साबणाने. आणि माझ्या डोक्यावर आता हे दिसत असेल तुम्हाला आपला कारेट असतं, त्याची बिया आहेत. तर आमच्या इकडे कारेटची फोडून आंघोळ वगैरे झाल्यावर कारेट वगैरे फोडून तर त्याच्या बिया काढून लावतात. आणि जर ते असं असतं माझे शास्त्र आहे, तर ते तुमच्याकडे काय लावतात किंवा तुमच्याकडे कारेट्याला काय म्हणतात ते मला नक्की कळणं सांगा. तर चला आता मी जातो फराळ खायला मस्तपैकी, आणि मग फराळ खाल्ल्यावर मग बाहेर पडूया असंच फिरायला. तर चला जाऊया.
तर मित्रांनो फराळ आलेला आहे समोर. मी माझ्या आवडत्याच गोष्टी घेतल्यात, बोरं, शंकरपाळ्या आणि चकली, तर आणि करंजी पण घेतले. तर कशी वाटते मस्तपैकी एकदम. आता कुडूम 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 खातो आणि मग बाहेर पडूया. तर चला आता फराळ खायला या तुम्ही पण. सगळ्यांना happy diwali. चला
कडक
मित्रांनो, मी आता मगाशी वरती फराळ देऊन आलो आणि त्या मगाशी बार वगैरे फोडलेले त्याची आता याच्या आधी तुम्ही बघितलं असाल, बार वगैरे फोडलेले ते. आणि आता इथे बसलोय, हे इथे आहे तुझं सोम आहे, इकडं वेदू गेलाय वरती. तर आता बसलोय तसं टाइमपास बघूया. रोहित येतोय, गोरख आणि साहिल होते ते गेले कुठेतरी आत्ताच जस्ट. तर त्याच्यामुळे आपल्याला काय भेटलं नाही, ते दोघं जण गेले कुठेतरी. आता मग म्हटलं आता आज शूट करतोय, बसलोय तर आपण जरा शूट करूया. तर बसलोय इथं, तर तिथं बार लावतोय दोघं जण, तिथं आहेत ते. एकदम मस्तपैकी वातावरणात बसलोय शांत, ऊन पण पडलंय पण सावळी पण आहे. आणि आजचा दिवाळीचा पहिला दिवस. लावलास काय आई झावाळ? परत एकदा टाइमपास करतायत. तर इथं बसलोय आणि आता चला बघूया याच्या पुढे काय होतंय, काय होईल माहित नाही आपल्याला. बघूया, हे रोहित येतोय, रोहित आला तर भेटूया त्याला आणि बघूया काय होतंय. चला तुम्हाला ताईला पण भेटवायचंय, तर ते संध्याकाळी भेटू, नाही तर मग नंतर गेलो आपण तिथे तर भेटूया. चला तर मित्रांनो, घरच्या बाहेर बसतोय आणि बेसनाचा लाडू खातोय. जेवलो आताच आणि बेसनाचा लाडू खातोय. तर आज सकाळपासून काय पोरं तिथं मजा करली तेवढीच, त्यानंतर काय पोरं नाहीत. आता माझ्या मते जातात खडपात. आज दिवाळी आहे, आज मोठ्या पकडायला जातील. तुम्हाला माहीत असेल, काय जणांना माहीत नसेल तर मोठ्या म्हणजे खडपामध्ये भेटणाऱ्या कुर्ली जी आपली असते किरवी खेकडा, त्यासारखा प्रकार असतो मुठिया. तर तो पकडायला हे जातेच आता सगळे जातात, मी नाही जाते कारण मला जरा काम आहे, एडिटिंग वगैरे करायची आहे म्हणून. तर मला मी एडिटिंगला बसतो म्हणून आता जरा चालू करूया. तर एडिटिंग करतो आणि मग तुम्हाला संध्याकाळी भेटतो. बघूया काय होतं संध्याकाळी, कुठे जायचं काय नाही. त्याच्यामुळे आज रात्रीच भेटू, रात्रीच भेटू. रात्री आपण जरा किल्ले फिरूया वरती इथे काय आणि वेदून एक बनवलं नाही, तर बघूया. चला आता एडिटिंग करतो, जरा लाडू खातो, लाडू खायला या. चला मित्रांनो, आम्ही आता निघालो खडपात मुठिये पकडायला. तर आता ही पोरं पण होते, चला चला चला, मग आता निघालोय. तर आता मी मोबाईल घेत नाही कारण मोबाईलची भीती असते, पडला तर एकच आहे आपल्याकडं. तर आता चार्जिंग लावतो मोबाईल आणि मग निघूया. बघूया तिथं आज कोणी साहिबेलने फोन आणला तर त्याच्या आपण ह्याच्यावरून शूट करू आणि ते व्हिडिओ नंतर आपण तुम्हाला दाखवू. तर चला आता आम्ही जातो, बाय बाय. तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो किंवा मध्ये जर तिथे कोणता मोबाईल भेटला तर त्याच्याने शूट करू. Bye bye. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आता खडपात आणि इथं काढतायत. तुम्हाला दाखवतो, आमचा हा समुद्र आहे साखरेगडचा पूर्ण. तर समुद्र आहे पूर्ण आणि इथं खडपात गरवायला आले, भरपूर जण आलेत. या साईडला पण तीन चार जण आहेत आणि इकडं आपली पोर आहेत. हा इथं साहिल बसलाय, इथं गोरख आहे, त्याच्या पुढं आहे वेदू, अत्तू आहे, त्यानंतर तिथं रोहित आहे आणि वेदू आहे. <laughs> तर इथं काढतायत. माझा आवाज येत असेल का नाही माहीत नाही, कारण वारा भरपूर आहे आणखी समुद्राचा आवाज आहे. इकडे पूर्ण समुद्र आहे. आम्ही अर्ध्या वेळणेश्वरात आलोय. तिकडे बघितलं तर तिकडे दिसलं ना तुम्हाला, तर ते वेळणेश्वर आहे आणि हा इकडे या बाजूला साखरेगर आहे. तर इथं आलोय <laughs> आणि आता सुरुवात करताय. इथं आता सगळे आता काय म्हणा चारा चारा लावतायत. त्या इथलेच <laughs> समुद्रात गांडूळ काढून <laughs> हा साहिल आहे इथं, हा त्याच्या गरीला काढतोय गांडूळ. तिकडे रोहित आहे, तिकडे रोहित आहे, वेदू आहे, सास्तावाला आणि सुरू तिकडे एकटा आहे कुठंतरी त्या बाजूला वरती. तर बघूया आता चालू आहे प्रिपरेशन, नंतर मग डायरेक्ट गरवायला सुरुवात करतील, तेव्हा भेटतील तेव्हा पण आपण सुरुवात करूया काढायला. चला तर मित्रांनो, सुरुवात केलेली आहे. पहिली एक गावली इथं. हा रोहित दादाला हगऱ्याला पादऱ्याला हगीस. तर रोहितनी पहिली भावानी केला <laughs> आणि आता हिने टाकला नाही, ती येते बारकी बारकी येते जाते परत. तर शिट्या वाजवायला लागतात बाहेर बोलवायला. इथं सुरू आहे, रोहित आहे, तिकडे गोरखनी टाकला नाहीत, इथं यांनी साहिलने टाकला नाही.
अरे वावतरपणा चालत नाही रे.
<laughs>
एवढी येणार आहे एवढा टाइम नाही आम्हाला, टाइम नाही
येते ती तू ती आदला काय माहित. टाइम नहीं है, टाइम लगेगा टाइम.
त्यामुळे पुण्यात जायचं आम्हाला.
हा.
अरे झाडभरली गेली रोहित. अरे लाव, अरे आई धबाड्या कुठं आहेत?
फुल धमाल, diwali फुल वसूल.
काय
हे बघा मोठ्या, आपण नंतर बघू जेव्हा सगळे जमा करतो.
हा माझं तार पडला, तार पडला.
ए बाय, हा सवाळ मी घाबरलो होतो, मोबाईल टाकला, मोबाईल हातात माझ्या नंतर म्हटला. तर ह्याच्यानं काढला ना साहिल एकदम हे मास्टर माइंड हा पकडणारा बादशाह.
मी पण पिशवी आणली. होय.
तर हे बघा टाकला ना ह्याच्यात. प्रोवले आपण नंतर तिथं वाटप करू तेव्हा बघू. हे हट. इथं पिशवी धाऱ्या, इथं साहिल पकडतोय.
कुठे माझी छत्री?
काय तिकडे ठेवले, पाठी ठेवले.
छत्री किती जण आणली?
हा नाही कोण चोरणार, माझं लक्ष आहे पूर्ण एकदम दणक्यामध्ये. चालते रे साहिल. तर इकडं आता बंडून हे पकडला नाही.
हा पण आला. हे
हे काय नाव काय माहित नाही ना, काय खडपान वाटू का काय तो आहे.
शीक तरी काय बंधू. अरे शीक तो त्याच्या घुसले, पण ते काय त्याला दुखत अरे त्याच्या दुखत असेल मी.
शी घुसले हा बंडू. आणि ग्रेट भेट इथं आपले गुहागर तालुक्यातील सोमेंडी गावातील सौरभ काताळकर.
ते मेल्या माझं हे करशील ना प्रमोशन?
काय करू प्रमोशन
नाही, मला हे करशील, दोषी ठरवशील.
ठरवणारच.
आई
तर इथं आलाय, त्याचं चॅनल आहे, त्याच्या चॅनलचे सबस्क्रायबर असतील त्यांनी मला सबस्क्राईब करा. आणि इथं बंडू आहे हातात घेऊन मासा मछली.
ते काय करतोस त्याला? या बाबांना दाखव.
तर तिथे आता त्या बंडूनी तो हे वाटत मुशी पकडलेला, तो आता तिथे तुम्हाला दाखवला. तर तो एकदम मोठा आहे आणि तिथं वाटतं त्यांना पकडला. आम्ही इकडे मोठ्या पकडतोय, ती पोरं तिथं आहेत. तर एकदम सगळे जोशमध्ये पकडतायत. तर तो बघितलेला तुम्ही आता दाखवला असेल तुम्हाला. तर चला आता बघूया काय इकडे भेटतंय. नंतर मग आता थोडा वेळ घरी निघायचं आहे, कारण उशीर होईल ना त्यामुळे. तर चला जाऊया. इथं सुरू आहे साहिल, सुरुवात आहे.
नाही जाणार का? मी तुला मगाशीच बोललो होतो, आता कोण काढतो मी काय बोलू आता?
आम्ही तिकडून आलो त्या बाजून, आता इथं आलोय.
व्हिडिओ काढतो सांग ना.
काय सांग ही.
घालव ना त्या एवढी होती.
अरे ह्यानं घालवलं म्हणून.
अरे कल्ला नाही रे यार, तू तू बोलत होता माझ्या. पोहोच जाऊया तिकडं.
हा.
जा जाऊन जा. आता याचे पप्पाच पडले इथं.
तर मित्रांनो आता संध्याकाळ झाले मस्तपैकी. समोर इथे सनसेट आहे, एकदम असं भारी वाटतंय बघायला. सुंदर संध्याकाळ, समुद्राजवळ संध्याकाळ झाली. आणि तिकडं राख्यादानी आलेत, सोमेन राख्यात आले. तिकडं साहिल आहे, तिकडे एकटाच गोरख आहे आणि इकडे रोहित आणि आहे. हा रोहित आहे, वेदू आहे आणि अत्तू आहे. तर आता झालेच संध्याकाळचे पाच साडेपाच वाजले. आता निघाले घरच्या दिशेने, आता घरी जाणार. बघूया आज वाटप, आता वाटप घालू तिथे, तेही तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करायची, मग ब्लॉग वगैरे एडिट करायचा. मी ब्लॉगच एडिट करणार होतो खरं म्हणजे, येणार नव्हतो मी, पण म्हटलं येऊया कॉन्टेंटसाठी काय पण. तर आता आलोय आणि निघू आता. चला आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरी, जिथे वाटप घालतील तेव्हाच भेटूया. चला.
तर मित्रांनो, मी आता बसलो आहे घराच्या बाहेर आणि आपला जो आजचा ब्लॉग होता तो आज इथे संपूया. आपण खाली वगैरे जाऊन आलो, सकाळी उठलो लवकर, अभ्यंग स्नान वगैरे केला पहिला दिवस आजचा दिवाळीचा. आणि <clears throat> आपण गेलो परत त्यानंतर दुपारनंतर गेलो होतो, थोडी फटाके वगैरे वाजवले. त्यानंतर दुपारनंतर गेलो होतो खडपामध्ये. तर ते मी ब्लॉग शूट केला, तो बघितला असेल. तो मी माझ्या मोबाईलमध्ये नाही, साहिलच्या मोबाईलमध्ये पण केला होता, कारण तेव्हा साहिलनी फोन घेतला होता, मी नव्हता घेतला, मला भीती वाटत होती. तर ते केलेलं आहे, खूप मजा केली. काढत होते आम्ही, वाटप वगैरे काय केलं नाही, प्रत्येकाने प्रत्येकाचे त्या म्हणजे पकडले आणि घेऊन गेले. तर तुम्ही बघितलं असेल. तर चला या ब्लॉगचा करूया इथे सेंड. हा होता पहिला दिवस, म्हणजे एक कसंच मी आज ब्लॉग केला पहिल्या दिवसाचा. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.